खोपोलीतील सर्व शाळा व महाविद्यालयांचे नामफलक सुयोग्य आकाराचे मराठी देवनागरी लिपीमध्ये असावेत, राहुल गायकवाड यांची मागणी. मराठी भाषेला अलीकडेच केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. मराठी भाषेचे महत्त्व टिकवण्यासाठी मराठी बोलणे आणि मराठीत व्यवहार करणे गरजेचे आहे. त्यामुळे आता राज्य सरकारने सुद्धा मराठी भाषेचे संवर्धन राखण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतला असून महाराष्ट्राच्या सर्व शासकीय, निमशासकीय आणि कार्यालयात मराठी बोलणे अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला आहे. आता सरकारी कार्यालयात दर्शनी भागात मराठी भाषेत बोलण्याबद्दल दर्शनी भागात फलक लावण्याचे बंधन करण्यात येणार आहे. तसेच मराठी भाषेचा वापर करण्यास नकार देणाऱ्या अधिकारी, कर्मचारी यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई होणार याबाबत सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्याचे अनेक वृत्तपत्रात प्रसिद्ध झाले आहे. राज्य शासन मराठी भाषेला सर्वत्र वापर करावा म्हणून प्रयत्न करत असून यामध्ये युवकांनी सुद्धा व नागरिकांनी जागृत राहून आपल्या परिसरातील दिसणारे नामफलक मराठीत करण्यासाठी प्रशासनाला सांगून प्रयत्न करावे याबाबतचे आवाहन शिवसेना खोपोली उपशहर प्रमुख राहुल गायकवाड यांनी केले आहे. तसेच राहुल गायकवाड यांनी खोपोली शहरातील सर्व शाळा, महाविद्यालयांचे नामफलक सुयोग्य आकाराचे मराठी देवनागरी लिपीत असावी याबाबत सर्व शाळांना भेट देऊन निवेदन दिले. तसेच येत्या 27 फेब्रुवारीला सर्व शाळांचे नामफलक मराठी भाषेत करण्याची मागणी राहुल गायकवाड यांनी केली असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
खोपोली शहरामध्ये English medium, ICSE board आणि CBSE board याच्या खूप नवीन शाळा तयार झालेल्या आहेत आणि जुन्या शाळा पण आपल्याकडे इंग्लिश मीडियम आहेत. बऱ्याचशा शाळा आणि महाविद्यालयांचे बोर्ड हे अजूनही इंग्लिशमध्ये लिहिलेले आहेत असं माझ्या निदर्शनात आलं. तर मी सगळ्या शाळांना आणि सगळ्या स्कूलला आणि खास आपलं KTSP मंडळ जे आहे त्यांच्या 14 शाळा आहेत, त्या सर्वांना पत्र दिलेलं आहे का त्यांनी आपल्या शाळांचे बोर्ड हे मराठीमध्ये करावे. कारण की महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी एक कायदा केलेला आहे सरकारने, काय सर्व आस्थापने आणि सगळ्या शाळा, सगळे जे मोठे हॉस्पिटल्स असतील, सर्वांचे बोर्ड दर्शनी भागामध्ये मराठी अक्षरामध्ये असणे खूप गरजेचं आहे. म्हणजे आपल्या मराठी भाषेला ज्ञानेश्वरांच्या पसायदानापासून, ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीपासून आपल्याला इतिहास आहे आणि त्या शिवाजी महाराजांनी मराठीला जगभरामध्ये मान्यता करून दिली. अशा भाषेचे जे बोर्ड जिथं विद्यार्थी येऊन शिकतात, जिथं विद्यार्थी घडतात, तिथं मराठीमध्ये शाळांचे बोर्ड नसतील तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये मराठीबद्दल आदर प्रेम आणि शाळांना त्या मराठीबद्दल आदर प्रेम किती निर्माण होईल ह्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. म्हणून मी ही मागणी केली आहे का सर्व शाळांनी येत्या 27 फेब्रुवारीला आपल्या मराठी भाषेचा मराठी भाषा दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो, त्या दिवसापर्यंत आपण आपल्या शाळेंचे बोर्ड आणि आस्थापनांचे बोर्ड हे मराठीमध्ये करावे. कारण की नाही केले तर मग आम्हाला वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करावं लागेल. शाळांची जेव्हा भेटी घेतल्या मी आणि तिथले संस्थाचालक जेव्हा मला भेटले, त्यातले बरेचसे संस्थाचालक हे तर मराठीच आहेत.
कार्मेल स्कूल असो, सेंट मेरी असो, हे जरी बाहेरून आलेले असल्या तरी आपल्या इथं जे KTSP मंडळ आहे किंवा इतर VDM school आहे किंवा दुसरी कोणती स्कूल आहे, या सगळ्यांचे संस्थाचालक मराठीच आहे. पोद्दार स्कूल आपल्याकडे नवीन आलेले आहे. म्हणजे मराठी संस्थाचालक असूनही आपल्या शाळांचे बोर्ड हे अजून बरं मराठीत लागले नाहीये. ही अनास्था आपल्या संस्थाचालकामध्ये का दिसत आहे याचं मला उत्तर त्यांच्याकडे घ्यायचं होतं. तेव्हा त्यांनी सांगितलं की आमची चुकी झालेली आहे, आम्ही 100% मराठीमध्ये बोर्ड करून लावतो, इंग्लिशमधले बोर्ड तसे बाजूला काढून त्याप्रमाणे मराठीचे बोर्ड बनवून देऊ. तर मी त्यांना विनंती केलेली आहे का तुम्ही मराठीचे बोर्ड जर लावले नाहीत 27 तारखेपर्यंत तर भविष्यातली आंदोलनाची दिशा आम्ही ठरवून तुमच्यावर कशी कायदेशीर कारवाई केली जाईल. सरकारने त्याच्यावर 1 लाख रुपयाचा दंड लावलेला आहे. जर 15 दिवसाच्या आत नोटीस दिल्यानंतर तर त्यांनी लावला नाही तर 1 लाख रुपयाचा दंड आणि प्रत्येक दिवस जेवढे दिवस ते लावतील नाही 2000 रुपये दंड लावलेला आहे. मग शाळांनी सदरच्या गोष्टीसाठी जे मराठीमध्ये सर्व पाट्या असाव्या असा जो कायदा बनवला अधिनियम 2022ला, तेव्हा स्वायत्त संस्थेला त्याचा अधिकार दिलेला आहे. जे आपल्याकडे स्वायत्त संस्था म्हणजे नगरपालिका, नगरपालिकेने आणि नगरपालिका प्रशासनाने या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे का आपल्या इथल्या ज्या दुकाने असतील किंवा महानगरपालिकेच्या ज्या शाळा असतील किंवा प्रायव्हेट शाळा असतील या सर्वांचे बोर्ड हे आपल्याला मराठीत असणे गरजेचं आहे. परंतु नगरपालिकेच्या प्रशासनाने अशी कुठलीही कारवाई खोपोलीमध्ये केलेली मला दिसत नाहीये. मी आज तहसीलदारांशी पण बोललो, तहसीलदारांचं म्हणणं आहे का आम्ही खालापूर तालुक्यातले जेवढे आस्थापने असतील, शाळा असतील त्यांनाही आम्ही नोटिसा काढत आहोत का सर्वांनी आपले बोर्ड मराठीत करून घ्यावे. भविष्य काळामध्ये आम्ही माननीय मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्या कानावर ही गोष्ट टाकणार आहोत आणि त्यांना निवेदन देणार आहोत तर तुम्ही खोपोली शहरामध्ये असलेल्या सर्व आस्थापनांचे अशी कोणती तरी एकतर पेपर नोटीस करावी किंवा जाहिरात करावी सर्वांनी आपले बोर्ड 15 दिवसामध्ये करून घ्यावेत मराठीमध्ये, अन्यथा तुम्ही त्यांच्यावर दंड लावायला सुरुवात करावी, अशी भविष्यामध्ये मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन आम्ही त्यांच्याकडे स्पष्ट मागणी करणार आहोत. आणि सदरच्या मराठी बोर्डच्या बाबतीमध्ये मी असो, आमचा शिवसेना पक्ष असो, असं शांत बसणार नाही. मराठी बोर्ड हे झालेच पाहिजे. शाळांचे बोर्ड, विद्यालयांचे बोर्ड आणि आस्थापनांचे बोर्ड हे मराठीमध्ये असले गरजेचं आहे आणि ते सर्वांनी करावे अशी आम्ही सर्वांना हात जोडून विनंती करतोय. आम्हाला हात खोलायला लावू नका.